शहादा तहसील कार्यालय परिसरातील तसेच शासकीय धान्य गोदामाच्या परिसरातून चोरट्यांनी सोलर बॅटरी, सोलर प्लेटा आणि सोलर लाईट चोरी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहादा पोलिसात अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार, दिनांक 16 फेब्रुवारीच्या सायंकाळी 7 ते 17 फेब्रुवारीच्या पहाटे 5 वाजेच्या दरम्यानच्या काळात अज्ञात चोरट्यांनी शहादा तहसील कार्यालय परिसरातून आणि शासकीय धान्य गोदामाच्या परिसरातून 20,000 रुपये किमतीचे आठ सोलर बॅटरी, 12,000 रुपये किमतीचे चार सोलर प्लेटा आणि 5,000 रुपये किमतीचे 10 सोलर लाईट असा एकूण 37,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी 18 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30च्या सुमारास शहादा पोलीस ठाण्यात प्रभाकर सुदाम इशी, गोदामपाल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार वसंत नागमल करीत आहे.